हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजले सकाळचे 5:45 आणि पटकन आंघोळ करून घेतली पाणी तापवून. तर थंडी बऱ्यापैकी वाजू लागली आता, पण माझं डोकं आज खूप दुखतंय. तर म्हटलं पटकन देवपूजा करून घेतली, आंघोळ वगैरे करून, आणि मस्तपैकी आल्याचा चहा ठेवला आहे. तर चहा पियाल्याने तरी थोडं तरी डोकं कमी होईल म्हणून पटकन चहा ठेवला, नाहीतर नंतर पिते चहा. तर डोकं दुखायचं कारण म्हणजे छोटी मुलगी रात्रभर झोपलीच नाही. रात्री 1:30-2 वाजलीच तिला झोपायला आणि सकाळी तर ती 4:30 वाजतापासून जागी आहे. आणि मग जागी झाली एकदाची का मग तिला घेऊनच राहावं लागतं. तर मग झोप झाली नाही की मग माझं डोकं दुखतं, म्हणून म्हणलं चहा घेते. आणि एवढ्या लवकर तर उठत नाही मी, 7-7:30 वाजता उठते. पण आता झोपच येत नव्हती तर उगाच पडून राहण्यापेक्षा म्हणलं काम तरी करून घेते पटकन, नंतर पण उशीरच होतं. मग ज्यांच्या घरी मुलं आहेत त्यांना माहीतच आहे, दिवसभर मग काम केल्यासारखंच वाटतं मुलं असले की. सो चहा घेते, चहा घेतल्यानंतर तरी जरा बरं वाटेल. तर चहा एकदम गरमच आहे, तरी पण घ्यायला सुरुवात केली, नाहीतर मी एकदम गार झाल्यानंतर पिते चहा. तर चहा पियाल्यानंतर जरा बरं वाटलं. आणि पहिल्यांदा रोज पीठ वगैरेच मळून घेते, नंतर घेते चहा, पण आज डोकं दुखत असल्यामुळे पहिले चहा पिऊन घेतला. सो आता पीठ टिफिनची तयारी करते. तर आता पीठ मळायला घेते. तर पीठ मळताना किंवा चपात्या करताना आपल्या पूर्ण किचन टॉपचं वाट लागून जाते, पूर्ण सगळीकडे पीठच पीठ होऊन जाते. तर त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याकडे एखादे जुने फडके किंवा कपडे असतात ना, त्यातलाच एखादा कपडा घ्यायचा स्वच्छ धुवून, चांगल्यातला कॉटनचा, आणि तो घ्यायचा आणि परातीखाली ठेवायचा आणि त्याच्यावर परात ठेवून मग पीठ मळून घ्यायचं. सगळीकडे गॅसवर वगैरे कुठेच उडणार नाही आणि आपलं किचन टॉप पण एकदम क्लीन राहील. तर मी असं पीठ मळून घेते. आणि आमच्याकडे आम्ही तिघेच जण आहोत. आता सासू सासरे गावाला गेले असल्यामुळे जास्त चपात्या लागत नाही आणि माझी सासू असल्यानंतर ती मी पीठ मळून देते, पण ती चपाती लाटून देते, मी भाजते. तर तो एक फायदा आहे. आणि मी नेहमी चपात्या लाटत नसल्यामुळे मला गोल गोल पण एवढे येत नाही आणि पटापट पण होत नाही एकदम, म्हणजे सवय तुटली असल्यामुळे पटापट येत नाही, तरी पण मी बनवते. आणि भाकरी पण सासूबाईच बनवते, मी नाही बनवत, पण आता त्या नसल्यामुळे मलाच बनवावं लागतं. सो असं फडका घेतल्यामुळे आपला पसारा होणार नाही. तर मी चपातीचं पीठ मळून घेतलं आहे, तर तुम्ही बघू शकता माझा एक पण पीठ खाली सांडलेलं नाही. आणि आता मी भाजीची तयारी करते, तर बनवणार आहे भुर्जी. तर भुर्जीचा पण एक किस्सा आहे. ह्या मुलींनी त्या दिवशी 2 दिवसापूर्वी बुधवारी काहीतरी फ्रीजमधून काढत होत्या दोघी पण, त्यांची दोघींचं भांडणं चाललेली फ्रीजवरून, काहीतरी त्यांचं खाऊ ठेवलेलं, ते काढता काढता त्यांनी 2 अंडी फोडली. पण ती अंडी बरं तुटली सर्व, पण असं सगळीकडे पसरली नाही, जशी खाली पडलं तसंच राहिलेलं ते असं सरळ, त्याच्यामुळे त्या आतमधला गर बाहेर निघाला नाही, तसंच राहिलेलं. सो ते काढून मी एका डिश वाटीमध्ये ठेवलेलं फ्रीजमध्ये तसंच. म्हणून आता भुर्जी बनवते, नाहीतर दुसरं काहीतरी बनवलं असतं, नाहीतर ती अशीच वाया गेली असती, त्याच्यासाठी मी ठेवली आणि आता त्याची भुर्जी बनवते. तर आणि हे भांडं मी आता हे पातेलं जे गॅसवर ठेवलं आहे ते मी घेतलं आहे केसांवर. आमच्या इथे केसावर भांडी, कपड्यांवर भांडी, जुनी कपडे असतात ते त्याच्यावर भांडी, मोबाईल तुटक्या फटक्या मोबाईलवर भांडी येतात इकडे. सो आमच्या घरी बरीचशी केस जमली होती, सासूबाईने गावावरून पण आणली होती. तर त्या केसांचं एक भांडं घेतलं थोडीशी केस देऊन. तर हे चांगलं भांडं आहे आणि मला आवडलं म्हणून घेतलं. या पहिले पण एकदा घेतलं होतं, ते गावाला नेलं आम्ही, तर म्हणून म्हटलं इथे पण एक असावं म्हणून घेतलं. तर आता मी ते मच्छीसाठी केलं आहे आणि परत एकदा घेईन असंच एक छोट्या साईजमध्ये, तर ते व्हेजसाठी ठेवेन. आमच्याकडे व्हेज आणि नॉनव्हेजची भांडी वेगळी वेगळी आहेत. तर माझी भुर्जी मस्तपैकी तयार झालेली आहे आणि शावला तर भुर्जी आवडतेच आणि सागरला टिफिनला पण होईल. तर आता चपात्या करून घेते. तर चपात्या करताना पण आपल्याला तोच फडका थोडा मोठा करून त्यावर पोळपाट ठेवायचं आहे आपलं, आणि परात पण तिथेच जवळपास राहील असं ॲडजस्ट करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण पीठ घेताना सांडणार नाही खाली, आणि जे काही सांडेल पीठ ते आपल्या फडक्यावरच सांडेल. सो तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे घेतले, किंवा तुम्ही कागद पण घेऊ शकता, पण कागदावरून कसं आपलं पोळपाट वगैरे घसरू शकतो आणि कापडावरून घसरणार नाही. आणि कापड आपल्याला डबल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पोळपाट घसरणार नाही. सिंगल कापडावरून कसा घसरू पण शकतो आणि पातळ असल्यामुळे घसरणारच. तर मी डबल करून घेतला आहे फडका, आणि तो फडका आपण 2-3 दिवसांनी कधीतरी वॉश करायचा, असं रोज नाही केलं तरी चालेल. सो आधी मी गोळे बनवून घेते. गोळे बनवले की पटापट चपात्या लाटता येतात आणि आपला गॅस पण वाया जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता माझ्या एकदम छोट्या छोट्या चपात्या आहेत आणि करते मी ट्राय, पण मला एवढं एकदम परफेक्ट जमत नाही, म्हणजे जाडच होतात. आमच्या घरी एकदम कागदासारख्या पातळ चपात्या लागतात, तर मला एवढ्या येत नाही अजून, म्हणजे मी नेहमी बनवत नाही त्यामुळे मला येत नाही, नाहीतर पहिले यायच्या. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता माझं एकसुद्धा पीठ सांडलं नाही आणि लास्टला बघाच तर माझं एक पण किचन टॉप खराब होणार नाही, कुठेच सांडणार नाही, सगळं जसं आहे तसंच क्लीन राहील. आणि आपलं जेवण करताना पण गॅस शेगडी वगैरे कशी खराब होते तर ती पण होणार नाही, आणि झाली तरी आपण पटकन आपल्याकडे फडका असतो त्यानेच आपलं लगेच पुसून घ्यायचं, जेणेकरून ते घाण दिसणार नाही, दिसणाऱ्याला पण चांगलं दिसेल. आणि आपलं घर आहे स्वच्छ, तर घर स्वच्छ तर सर्व स्वच्छ.
घर स्वच्छ असलं की कसं मन पण प्रसन्न असतं आणि सगळीकडे जरा बरं वाटतं बघितलं की. दुसऱ्याला पण कोण आलं तर त्याला बघायला पण चांगलं दिसतं. अचानक कोण आलं तर, नाहीतर मग सगळीकडे घाण दिसली का मग समोरच्याला पण त्याच्या मनामध्ये वेगळे विचार येतात. सो माझं डोकं दुखणे जरा कमी झालं आहे आता चहा पियाल्यामुळे. आणि माझं डोकं दुखवून मुलगी मस्तपैकी आता शांतपणे झोपली आहे. तर तिची झोप सकाळी सकाळीच असते आणि तिला गरम होत असेल बहुतेक, कारण की आम्ही पंखा कमीवर ठेवला आहे आणि तिला खूप फास्ट पंखा पाहिजे, त्यामुळे पण झोपली नसेल कदाचित. पण थंडी एवढी वाजायला लागली आहे सध्या की पंखा फास्टवर नाही झोपू शकत, म्हणून स्लोवर ठेवला, म्हणून पण नसेल झोपली. पण तिचा पहिलेपासूनचाच प्रॉब्लेम आहे, जेव्हापासून ती जन्मली तेव्हापासून तिला झोप कमी आहे. आणि जेव्हा जन्मली तेव्हा तर मी तिला अख्खी रात्र रात्र घेऊन राहिली आहे, त्यामुळे मला आता सवय झाली आहे. पण कसं सागर वगैरे कामाला जातो, मग त्याला जमत नाही. शांत झोप पाहिजेच काम करणाऱ्या माणसाला. मी काय घरीच असते, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. सो आम्ही अशा वरून चपात्यांना तेल लावतो. तर फुलके बनवायचे, फुलके पण बनवतो, पण फुलके कसे इन्स्टंट खाल्ले, लगेच बनवून खाल्ले की बरे वाटतात गरम गरम, नाहीतर मग ते ठेवून बरोबर नाही वाटत. तर असं तेल लावलं की चपात्या कशा एकदम नरम असतात, नरम राहतात संध्याकाळपर्यंत की. आणि आपले गहू पण चांगले असले की चपात्या पण चांगल्या होतात. सो आमच्याकडं अशी पद्धत आहे चपात्यांना तेल लावायची. आणि आमच्या विदर्भामध्ये एका गोळ्याला तेल लावतात आणि एका गोळ्याला पीठ लावतात आणि दोघांनाही असं चिकटवून मग त्याची चपाती बनवतात तेलाची. पण त्या पण एकदम सॉफ्ट होतात चपात्या. वरून तेल लावायचं नाही, ते एका गोळ्याला तेल लावायचं आणि दुसऱ्या गोळ्याला पीठ लावायचं आणि दोघांना चिकटवून चपाती बनवायची. आणि मग ते चपाती शिजल्यानंतर ओपन पण होतात, त्याचे दोन भाग होतात. सो माझ्या चपात्या बनवून झाल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता. आता मी बाकी परात वगैरे ठेवते आणि खाली घाण झाली आहे का तर ती मी तुम्हाला दाखवते. सो आमच्याकडे पोळपाट पण गावाकडे सगळी लाकडी होती, आता सगळं ॲल्युमिनियम आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता माझं किचन टॉप किती एकदम स्वच्छ आहे, एक पण पीठ सांडलेलं नाही आहे. आणि ही ही रूम आम्ही आत्ताच बनवली आहे, त्याच्यामुळे जास्त काही अजून मी ऑर्गनाईज नाही केलं किचन, हळूहळू करेन. सो मला ते छोट्या छोट्या रॅक पण घ्यायचे आहेत किचनसाठी, तर बघते मी ऑनलाईन. पण मला स्टीलच्या हव्या आहेत, पण त्या सेल्फ अधिसिव्हवाल्या हव्यात, म्हणजे स्क्रू घालायला नको. तर मी त्या बघते, पण एवढ्या भेटत नाही. आणि मी थोडंसं पीठ ठेवून टाकलं आहे, कारण की छोटी मुलगी उठल्यावर तिला खेळणी खेळताना चपाती बनवायला पाहिजे पीठ, म्हणून ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता माझं किचन जरा पण घाण झालेलं नाही, एकदम स्वच्छ आहे.
आणि तेच जरा गॅसला माझ्या हाताचं पीठ लागलेलं भिजवताना ते आहे, नाहीतर बाकी सर्व स्वच्छ आहे. कुठे गॅसवर पण नाही सांडले आणि किचन टॉपवर पण नाही सांडलेलं आहे पीठ. तर तुम्ही पण ही ट्रिक वापरा किंवा जे वापरत असतील त्यांनी पण दुसऱ्याला सांगा, किंवा तुम्ही कागद पण वापरू शकता असेल तर, पण कागदाने घसरू शकतो, त्यामुळे आपलं फडकाच वापरलेला बरा कापड. तर मी कपडे सकाळीच आंघोळ केल्यानंतर फुगत घातले होते, तर ते पटकन धुवून घेते. बाबू झोपले तोपर्यंत चपात्या थंड्या करत ठेवल्या होत्या. सो चपात्या थंड झाल्या, आता मी त्या भरून ठेवते आणि गरम गरम भरल्या की कशी वाफ त्याची तयार होते आणि मग सगळीकडे पाणी सुटतं डब्याला, त्यामुळे थोड्या थंड झाल्या की ठेवून द्यायच्या डब्यामध्ये, मग जशाच्या तशा मऊ राहतात आणि वाफ पण सुटणार नाही. तर पटापट कपडे धुवून घेते तोपर्यंत. अजून सगळे झोपलीच आहेत आणि सकाळीच कामं झाली की जरा बरं पण वाटतं, नाहीतर मग दिवसभर कामातच जातो आणि कपडे झाले की सर्व कामं झाल्यासारखे वाटतात. आणि माझी भांडी रात्रीची घासलेली ते पण ठेवली आहेत, पण ती आताच मी लावणार नाही, कारण की जरा तरी आवाज झाला तरी तिला लगेच जाग येतो आणि लगेच ती जागी होते झोपलेली, त्यामुळे भांडी नंतर ती उठल्यानंतरच लावणार आहे. तोपर्यंत कपडे धुवून घेते. तर माझ्याकडे मशीन पण आहे, पण मला मशीनमधले कपडे आवडत नाही, म्हणजे मुलींचे वगैरे असतात किंवा सागरच्या कामावरचं वगैरे असते, कॉलर वगैरे त्याची निघत नाही मशीनमध्ये जास्त. आपण हाताने कसं चोडून धुवू शकतो, मशीनमध्ये एकदा टाकलं की आणि कपडे चांगले कपडे असले की मग एकमेकाचा रंग वगैरे लागतो, त्यामुळे मी हातानेच धुते. पण कधी चादर गोधड्या वगैरे असल्या की मी फक्त मशीनला गोधडी चादरच लावते, त्यासाठीच उपयोग करते मशीनचा. आणि कधी पाऊस असलं किंवा ऊन वगैरे नसलं तर जास्त कपडे जीन्स वगैरे असली तर मग सुकवायसाठी ड्रायर वापरते. तर पटापट कपडे धुवून घेते.
कपडे धुवून झाले आहेत. आता ते 2-4 भांडी होती ती पटकन घासून घेते आवाज न करता.
तर काल बनवली होती मी, काल गुरुवार होता तर पुऱ्या बनवल्या होत्या, त्याचीच ती कढई होती. तर त्यामध्ये परत काहीतरी बनवणार होते पण म्हणलं नको. तर कपडे सुकत पण घातले आणि माझं एक मी meeshoवरून पार्सल मागवलं होतं, तर ते सकाळी सकाळी आलेलं, तर ते मी दाखवते तुम्हाला, kitchenसाठी घेतले. तर तुम्हाला दाखवते त्याची क्वालिटी पण काय आहे आणि कसं आहे आणि मी काय मागवलं आहे तर ते. तर चला तर त्याची अनबॉक्सिंग करूया. तर बघूया, छान पॅक होऊन आलंय. kitchenसाठी meeshoवरच्या वस्तू चांगल्या एकदम, म्हणजे त्याची क्वालिटी पण चांगली असते. म्हणजे आजपर्यंत मी जेवढ्या वस्तू मागवल्या आहेत त्या सगळ्या चांगल्या वस्तू निघाल्या आणि एकदम हेल्पफुल पण आहेत आपल्यासाठी आणि क्वालिटी पण मस्त. तर मी मागवलं होतं kitchenसाठी, म्हणजे माझ्यासाठी माझा मसाल्याचा डब्बा खराब झाला होता, तर मुलीनेच खेळायला घेतलेला तो, त्यातले 1-2 भांडी. आणि आमच्याकडे होता स्टीलचा डब्बा, पण स्टीलच्या डब्याला कसे तडे जातात म्हणून मी स्टीलचा न घेता प्लॅस्टिकचाच घेतला, पण चांगल्यातला घेतला. सो हा कलर पण एकदम ट्रेंडिंगमध्ये आणि मस्त असे मस्त सात खाण्याचा आहे, त्याला सात छोट्या छोट्या वाट्या आहेत आणि मस्त प्रत्येकी चमचा पण आहे आणि कलर पण खूप मस्त आहे, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे आणि प्लॅस्टिक पण एकदम मजबूत आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम दिसायला पण एकदम डिसेंट दिसतोय. सो मला भरपूर दिवसाचा घ्यायचा होता, तर मी घेऊ की नको, घेऊ की नको, की स्टीलचा घेऊ हा विचार करत होते, पण म्हणलं एकदा प्लॅस्टिकचाच घेऊन बघते. तर मला खूप आवडला आणि त्याचं मस्त कलर कॉम्बिनेशन पण मस्त भारी आहे. सो तुम्हाला पण आवडला तर तुम्ही पण घ्या आणि त्याची क्वालिटी पण खूप मस्त आहे आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये. मला बहुतेक 137, एक 137 की कितीतरीला पडलेला. मी नव्हते गेले, सागरच गेलेला येता येता, तर त्यानेच आणलेला. सो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.